गाव पत्रकार संघ आणि त्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेसाठी म्हणून तुम्ही सर्व उपस्थित झालात मुळात पत्रकार पत्रकारांना शिकावं आणि पत्रकारांना शिकवावं असे दिवस राहिले आहेत का हा मोठा प्रश्न आहे त्यामुळे त्यातही तुम्ही जो प्रयत्न करताय त्यासाठी म्हणून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा मंचावर अनेक मान्यवर आणि अत्यंत आदरणीय असे दिलीप वळसे पाटील साहेब ज्यांच्याकडे खरंच म्हणजे राजकारणामध्ये सध्या थोडा आदर्श व्यक्ती म्हणून बघावं त्यांच्याकडे थोडं आदरानं बघावं अशी व्यक्तिमत्व खूप कमी होईल आणि त्यातलं एक व्यक्तिमत्व आहे तुमच्या मतदारसंघातून येतं तुमच्या भागातून येतं त्यासाठी त्यांचाही खरं तर त्यांचं मार्गदर्शन पत्रकारांना असणं खूप गरजेचं आहे कारण अत्यंत आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांचाही छोटासा काय असं अनुभव आहे सुरुवातीच्या काळातला त्यामुळे दिलीप वळसा पाटील सर माझे मित्र सहकारी उमेश भोमावत ज्यांनी सातत्यानं गेल्या काही वर्षामध्ये हो टी व्ही पत्रकारितेला एक वेगळा आयाम दिला आणि इतकंच नाही तर टी व्ही नाईनसारखं उत्तम मराठी चॅनल जे आहे ते अग्रगण्य ठेवले त्याचबरोबर एस एम देशमुख सर जे आदरणीय आमच्यासाठी पत्रकारांसाठी सातत्यानं चढणारे तुमच्या स्थानिक पातळीवर डी के पाटील असतील त्याचबरोबर लोणकर साहेब असतील पुण्याचे शरद पा बाबळे साहेब या सर्वांचं मी अभिनंदन करतो या पूर्ण कार्यशाळेसाठी म्हणून आणि ज्यावेळेला आपण पत्रकारिता आणि पत्रकारितेच्या बदलणाऱ्या स्वरूपावर बोलतोय आणि भविष्यातले काय धोके आहेत भविष्यातले काय चॅलेंजेस आहेत संदर्भात बोलतोय त्यावेळेला मुख्यतः पत्रकारितेचा सर्वात मोठा जो धोका आहे ना तो पत्रकार हा पत्रकार नाही राहिलेला पत्रकार हा डावा पत्रकार झाला किंवा उजवा पत्रकार झाला हा सगळ्यात मोठा धोका आहे सध्याचा आणि जोपर्यंत पत्रकार पत्रकार होणार नाही तोपर्यंत पत्रकारिता काही शिल्लक राहू शकणार नाही त्यामुळे आपण ज्या मार्गाने जातोय तो अत्यंत खडत अत्यंत भयावह अशा स्वरूपाचा मार्ग आहे आणि त्या मार्गाने जात असताना कमीत कमी चिंतन मनन करण्याची आपल्याला गरज आहे आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यक्रमांचीही आपल्याला गरज आहे लोकशाहीचे मुख्यतः आपण चार आधारस्तंभ म्हणतो त्यातले तीन प्रमुख आधारस्तंभ आहेत चौथा आधारस्तंभ हा आहे पण आणि नाही पण त्याला संवैधानिक अशा स्वरूपाची फोके मान्यता नाही पण तीन आधारस्तंभ कोणते तर एक विधीपालिका आहे कार्यपालिका आहे आणि न्यायपालिका आहे मधल्या काळामध्ये म्हणजे गेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये आपण जी विधीपालिका होती संसदीय प्रणाली होती ते चालवणारे जे आमदार खासदार होते त्यांच्या मुळात विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह कोणी केलं तर पत्रकारितेच्या माध्यमातून एक मोठं प्रश्नचिन्ह त्यांच्यावरचं उपस्थित झालं मग त्यांचे भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील त्यांची वागणूक असतील या माध्यमातून त्यानंतर कोण होतं कार्यपालिका किंवा प्रशासन होतं प्रशासनावरचं अनेक प्रश्नचिन्ह तयार होत गेले ते आपण मांडत गेलो त्यातून त्यांचीही विश्वासार्हता कमी होते त्यानंतर अत्यंत महत्वाची पालिका होती ती न्यायपालिका आणि मधल्या काळामध्ये गेल्या दहा एक या न्यायपालिकेवरचा विश्वासही जवळ जवळ सर्वसामान्य माणसाचा कमी होत चाललेला आहे आणि मग काय झालं तर जे आपण आधारस्तंभ म्हणतो त्या सर्व आधारस्तंभांना तडे गेल्याचं चित्र तयार झालं आणि हे तडे कोणी तर जे जो आधारस्तंभ इनव्हिसिबल आहे जो दिसत असते अशा आधारस्तंभाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले गेले त्यातून मग हे आधारस्तंभ खिळखिळे झाले पूर्णतः हे करत असताना आपल्याला हे सातत्यानं लक्षात घ्यायला हवं की ज्या वेळेला आपण वाईटाकडे पोटाखलोय त्यावेळेला चांगल्यालाही आपण प्रशस्तीपत्र देणं चांगल्याबद्दलही बोलणं हे खूप गरजेचं जर ते नाही केलं तर आज जी परिस्थिती तयार होते ती परिस्थिती तयार होते आणि त्याला आपण होतो हे आपण मान्य केलं पाहिजे असं कारण कारण आपण चांगल्याला चांगलं म्हणणं विसरून गेलो आणि फक्त वाईटाकडेच इशारा करत राहतो आणि त्यातून मग प्रत्येक जण प्रत्येकाकडे अविश्वासतेने पाहायला लागले आणि कोणावरच विश्वास उरला नाही अशी परिस्थिती तयार झाली आणि त्यामुळे पत्रकार म्हणून आपल्याला आपण स्वतःची विश्वासार्हता गमावत असताना इतरांचीही विश्वासार्हता जमणं आणि स्वतःचीही विश्वसार्हता जमणं हे अत्यंत गरजेचे जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यशाळांची अत्यंत गरज आहे एक काळदारेवर आपण त्यांना अन्न पाणी निवारा या विषयांवर बोलायचो आता आपण अन्न पाणी निवारा या विषयांवर जवळजवळ बोलत असतो कारण तो आता महत्वाचा विषय आपल्याला वाटत असतो खूपच दुय्यम विषय होत आहे म्हणजे माध्यमांमध्ये तरी ग्रामीण भागातल्या पत्रकाराला त्याचं महत्त्व आजही कळतो आणि त्यामुळे ग्रामीण पत्रकारिता ही अत्यंत गरजेची ग्रामीण पत्रकारितेला अनेक अडचणी आहेत आम्ही मुंबईमध्ये पत्रकारिता करतो मुंबईत पत्रकारिता करताना आम्हाला खूप सुरक्षित असं वातावरण असतं सहजासहजी तुम्ही आम्हाला लागेल अशी परिस्थिती नसते मात्र मी समजू शकतो की सुरक्षेचा प्रश्न अत्यंत कळीचा प्रश्न आहे ग्रामीण देतात आणि त्यामुळे स्थानिक राजकारण्यांना स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चालण्याशिवाय पर्याय उभागते आणि मग तिथे पत्रकारिता सातत्यानं आपला जीव जो आहे जो धोक्यात टाकत असतो किंवा गमावत जातात त्यामुळे आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल की परिस्थिती आपणच बिघडवली आहे त्यातून आपल्याला मार्ग काढत स्वतःचा मार्ग शोधावा लागेल आणि तो मार्ग जर आपण शोधू शकलो नाही तर सरकारने आपल्याला संरक्षण द्यावं आपण ज्यांच्या बोलतो ते आपल्याला संरक्षण देतील का ते कधीच देणार नाही त्यांच्याकडून अपेक्षा कशी करायची मुळात प्रशासन ज्याचे आपण सगळे थेंगवडे काढतो ज्यांच्याबद्दल सातत्यानं आपण त्यांचे भ्रष्टाचार उघड करतो ते आपल्याला सुरक्षा देतील का तर ते देणार नाही आपल्याला संघटितपणे आपण आपल्यासाठी सुरक्षेची व्यवस्था आपण एकत्रितपणे उभं राहावं लागेल मग तुषार घरात माणूस अरेस्ट होतो किंवा त्याला काराकोट डांबलं जातं आपल्याला कुणी बोलत नाही दुर्वेळ असतात त्या पत्रक गाडतात त्याच्या व्यतिरिक्त कोणीच काय करत नाही काळी काळी फीत लावूनही रस्त्यावर कोणी उतरत नाही कारण भीती असते की सध्या असलेल्या अस्तित्वातल्या सत्ताधाऱ्यांमधून आपल्याला उद्या अडचण केली जाईल त्यामुळे पत्रकार हा खूप अडचणीत असलेला असा विषय झालेला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पत्रकार आपल्या बरोबर ठेवू पाहतो प्रशासन आपल्या बरोबर ठेवू पाहत आहे न्यायपालिका असली नसली तसा वापर करून घेत आहे आणि या परिस्थितीत आपल्याला मार्ग काढायचा मार्ग काढण्याच्या पर्यायाने जर तुम्हाला पत्रकारिता आणि लोकशाहीची बंद ठेवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी स्वतःसाठी म्हणून मार्ग शोधावा लागेल इतकंच नाही तर तुषार जरा त्यांना एकीकडे अटक एक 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 होते ते कराकत जाते ते दोषी असतील आपण त्यांना क्लीन चिट देण्याचा अधिकार आपल्याला नाही आपण त्यांना चिट देऊ नये पण ज्या स्वरूपामध्ये त्यांना अटक करण्यात आली एखादी गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर पंधरा मिनिटामध्ये एखाद्याला अटक होते ते कसं शक्य तुम्ही ून दा घेऊन जाता घेऊन गेल्यानंतर त्याची चौकशी होते आणि चौकशी दरम्यान गुन्हा दाखल होतो आणि लगेच पंधरा मिनिटामध्ये तीन तीन अत्यंत गंभीर दूर गुन्हे जिथे तुम्हाला जामीन मिळणं शक्य नाही असं गुन्ह्यांमध्ये तुम्हाला अटक अशी केली जाते असा प्रश्नही उपस्थित जर आपण करू शकतो नाही तर निश्चितपणे आपणच आपला जीव की ते करणं अत्यंत गरजेचं आहे दबावने शिकणं सर पण बोलावं लागेल थोडं कारण असं अग्यासुने, आपल्याला बोलावं लागेल जर त्यामुळे बोललो नाही तर आपलं अस्तित्व धोक्या पण त्यामुळे ते बोलावं लागेल एकीकडे ता तुषार करा त्यांसारखी तुमचं प्रकरण येतं दुसरीकडे प्रशांत खोरटकर नावाचा माजी पत्रकार त्याचंही प्रकरण येतं प्रशांत खोरटकर माणूस अनेक दिवस अगदी तो विदेशात म्हणून गेला इथपर्यंतची चर्चा होते इतक्या दोन टोक्यांवर पत्रकारिता केली म्हणजे एकीकडे काही करू पाहणार आहेत कारागृहात जातोय आणि खूप काही करूनही एखाद्या कारागृहात जात नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे आपणही आपल्या व्यवसायाला आत्मचिंतन मनन करण्याची गरज आहे कारण या दोन्ही प्रवृत्ती आपल्यात यायच आहेत आणि त्यामुळे आपल्याला विचार करण्याची गरज आहे गरज आहे त्याशिवाय पत्रकारिता टिकू शकणार नाही वैयक्तिक किती कधी नसायचा मात्र राजकारण त्रिपुळचे पाटील लोक मंत्रालयामध्ये मंत्रालयामध्ये अनेक विषय असे मांडले जे अडचणीत होते सत्ताधारांसाठी तत्कालीन सत्तेसाठी मात्र आज बातमी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी कधीही आमदार आकर्षक लागले राज ठाकरेंनी सूडबुद्धीनं आमच्या विरोधात पण तेही अशी अडचण तयार करण्याचा प्रयत्न केला नाही की ज्यातून आम्ही अडचणीत लोक त्रिपुळचे साहेब मी मंत्री म्हणून बघितले आहेत मी विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून बघितले आहेत विधानसभेमध्ये तर मी एक किस्सा म्हणून सांगतो आणि मी तो सातत्याने सांगतो वसवडीचा नानपुरात एका चित्रपटाला म्हणून अनेक आमदार गेले लवकर काम का समजलं होतं आमदार गेले आता चित्रपटाला आमदार गेले याची बातमी आम्ही दाखवली आणि ती दाखवली असताना अनेक आमदार गेलेले होते मंत्री गेलेले होते दिलीप वळसे पटेल साहेब अध्यक्ष होते मला बातमी कळल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि तिथे कार होती कार कारमार्गी मंडळाचा झेंडा लागलेला होता मी ती शूट केली दाखवली त्यानंतर आपल्यानंतर बातमीत आली रात्री उशिरापर्यंत ती त्या बातमीनंतर आज तुम्हापूळ गाठला राजकारणीने आपल्या आला आपल्या घराचा बंगलांचा रस्ता पकडला बातमी दुसऱ्या दिवशी छापूनही आली साधारण साडेबारा एकच्या सुमारास गैर असतो तो आला आणि आमच्या त्या माईक स्टँडला त्यांनी निरोप दिला तुम्हाला त्रिपुळसोपाटला बोल म्हटलं ठीक आहे गेलो त्यांच्या कॅबनपर्यंत सर नेहमी प्रमाणे म्हणलं तरी फाईल चेक करत होते चेक करत असताना त्यांनी त्यांच्या त्याच्या म्हटले त्यांची विशिष्ट जरी बघल्यानंतर त्याचं जरी तू माझ्या इकड्यासमोर बघितलेला अधिवेशन सुरू होतं आणि ते बघितल्यानंतर ते मला म्हटलं मला काही योग्य वाटलं नाही तू ज्या पद्धतीने बातमी केलीस झालं तर म्हणे माझी गाडी तिथे नसताना तू माझी गाडी बंगल्यावर शूट केलीस त्याचा झेंडा शूट केलास आणि असं दाखवलंस की दिलीप वळसे पाटील हे तर चित्र बघायला गेले मी म्हटलं सर नाही काहीतरी चुकीचं आहे असं काही मी केलेली आहे ती गाडी तिथे चुकी होती थिएटरच्या घरी मला म्हटलं नाही तू फोटो बोललेस राहो सर खरंच नाही मी तुम्हाला मी शूट तिथेच गेली गाडी म्हणजे नाही मला तिथे गाडी उभी नव्हती मी म्हटलं सर एक काम करा ज्या चौकामध्ये ते थिएटर आहे त्या थिएटरच्या आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरा लागलेला आहे तुम्ही सीसीटीव्हीतल्या कॅमेऱ्याचं शू माहिती मागवा जर तुमची गाडी संध्याकाळी सव्वा सहा वाजता तिथे उभी नसेल तर म्हटलं तुम्ही त्याआधी शिक्षा मी घ्याल तयार असं म्हणून विषय संपला मी बाहेर गेलो बाहेर गेल्यानंतर परत साडेतीन चार वाजता परत सरात तो बाहेर आला तू मला म्हटलं सरांनी बोलायला म्हणतात झालं ना आता सर बऱ्यात बऱ्याक राबवले होते माझ्याने म्हटलं आता झालं की आता आता परत काय म्हटले नाही तुम्हाला परत बोललो गेलो परत परत गेल्यानंतर ते पाच पटेल त्या नेहमीप्रमाणे आपल्या फाईल चेक होते माझ्याकडे बघितलं आणि बघून म्हटले माय अकोला जे म्हटले Uh, मला चुकीची माहिती दिली माझ्या लोकांनी गाडी तिथे चुकी होती तू दिलेली बातमी बरोबर होती मुळात हे जे मोठेपण आहे ना की एखादी गोष्ट आपली चुकली तरी ती स्वीकारली ही स्वीकारण्याची मानसिकता ही त्या राजकारण्यामध्ये आत्ताच्या राजकारण्यामध्ये ती उरलेली नाही तिथे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणे ठरवतील आणि तुम्ही चुकीची बातमी कशी दिली हे सांगण्याचा प्रयत्न करताय आणि त्यामुळे खरंच आदर्श चांगल्या राजकारणाची गरज आहे पण राजकारण हे कशा स्वरूपात आणि कोणत्या मार्गाने जाते ते आपण सातत्यानं बघतो मुळात या सगळ्या परिस्थितीमध्ये जर येणारा जो बदल आहे खूप मोठ्या प्रमाणावर जो बदल होतो आहे जसं उमेश कुमारांनी सांगितलं जसं एस रंगांनी सांगितलं ए आय हा खूप मोठा बदलाचा मोठ्याची मोठी सुनामी घेऊन येत आहे म्हणजे मी त्याला लाडेने म्हणणार खूप मोठी सुनामी आहे ए आयच्या माध्यमातून येणार आहे आणि ती कॉन्टेंट क्षेत्रातली ती फक्त पत्रकारितेच्या क्षेत्रातली नाही

आता गावांमध्ये असं छोट्या छोट्या चॅनलच्या माध्यमातून उत्तम अशा स्वरूपाचे पत्रकार आहेत आणि रेव्हेन्यू तयार करणारे अनेक पत्रकार उत्तम काम करतात ज्यांना हे समजून घेणं गरजेचं असेल कारण ए आय हा आपल्या व्यवसायाला पूर्ण दहा तीनशे साठ मध्ये बदलून टाकणारा असा आहे आणि त्याचा तो विषय आजच आपण स्वीकारला पाहिजे जे व्यवसाय म्हणजे जगातला प्रत्येक व्यवसाय जो व्यवसाय पुढच्या तीन वर्षामध्ये स्वतःला ए आय अडॉप्टेबल करणार नाही ए आय स्वीकारणार नाही तो जाईंट व्यवसाय मोठ्या मोठ्या व्यवसाय पूर्णतः संपून जाईल आणि त्याची जागा नव्या कोणत्या तरी व्यवसायाने घेतलेली असेल कितीही मोठा व्यवसाय असो जर त्या व्यवसायामध्ये एआय डॉक्टेशन झालं नाही तर तो व्यवसाय अस्तंगत व्हायला असू लागणार नाही आणि आपणही अशाच एका व्यवसायाचा आहोत त्याच्याबरोबर इतकंच तिथं ओपन तर ग्रॉकवर तुम्हाला जाणवे की ग्रॉक तुम्हाला पूर्ण बातमी लिहून द्या तर त्याला एकशे फक्त एक गोळ लिहून द्या की मला आंबेगाव तालुक्यात झालेल्या अशा अशा गोष्टी संदर्भातली बातमी लिहून द्या किती शब्दात तेच सांगायचं त्याला दोनशे शब्दात लिहून द्या शंभर शब्दात काही सेकंदामध्ये ठीक आहे त्याने कोणकोणत्या रेफरन्सचा वापर त्या बातमीसाठी केला कोणत्या वेबसाईट चा केला तेही तो त्या सेकंदाला तुम्हाला सांगतो आणि सोशल मीडियाच्या कोणत्या हॅंडरचा त्याने या बातमी लिहिण्यासाठी वापर केला तेही ग्रॉक तुम्हाला काही सेकंदात सांगतो ते जे मी करतात तेच व्हॉट्सअप चाही करतात तुम्ही विचार करा की तुम्हाला मला जे लिहिण्यासाठी म्हणून पैसे मिळत होते मानधन मिळत होतं ते पूर्णतः संपूर्ण त्याला जर तुम्ही सांगितलं मला या विषयावर संपादकीय तर संपादकीय भाषेमध्ये त्रुटीने पण हे पहिलं पाऊल आहे पहिलं पाऊल जर इतकं दमदार असेल तर तुम्ही विचार केला पुढच्या काही दिवसामध्ये या एची पावलं कोणत्या दिशेनं जातील आणि त्यासाठी कशा स्वरूपामध्ये चॅलेंजेस ठेवून त्यामुळे या विषयाचा निश्चितपणे अभ्यास करा हेड जास्तीत जास्त मोबाईलमध्ये तुमच्या डाउनलोड करा ते वापर करून घेण्याचा प्रयत्न करा अशी कार्यशाळा घेत असताना आणखी विनंती करेल की गुगल जर्नलिझम नावाची वेबसाईट आहे गुगलच्या माध्यमातून त्याच्यासाठी एक फंडिंग येतं गुगल ग्रामीण पत्रकारांसाठी म्हणून काही कोर्सेस चालवतात तर तर गुगल ही अशा स्वरूपाच्या काही ट्रेनिंग देण्याच्या तयारीत असतं तर जर आपण संस्था म्हणून गुगलशी जोडले गेलो तर गुगलच्या माध्यमातून आपण ग्रामीण पत्रकारांसाठी निश्चितपणे काही कोर्सेस घेऊ शकतो त्यासाठी गुगलशी संपर्क करणं त्यांच्याशी त्यांना प्रोजेक्ट रिपोर्ट पाठवणं आणि त्यांच्या माध्यमातून काही कोर्सेस आपण ग्रामीण भागामध्ये घेणं हे खूप गरजेचं आहे जर ते केलं गेलं तर आणखी जी डेव्हलपमेंट जर्नलिझम आहे किंवा जी अत्यंत लगत टेक्नॉलॉजी रिलेटेड जर्नलिझम आहे ती करायला आपल्याला उपयोग उपयोगी ठरेल फेसबुक कॉन्टेंटमध्ये अशा स्वरूपाच्या ट्रेनिंग अव्हेलेबल तुम्ही जी लोक फेसबुकसाठी काम करत असाल युट्यूबसाठी काम करत असाल त्यांना त्या ठिकाणी उत्तम अशी संधी उपलब्ध असते अप्लाय केलं तर तिथे ट्रेनिंग कोर्सेस चालू असतात फेसबुकच्या माध्यमातून तर ते कोर्सेस तुम्ही करू शकता मुख्यतः ही सगळी पत्रकारिता करत असताना तुम्ही सर्व ग्रामीण भागातून येतात जसं उमेश मी आम्ही एका कॉलेजचे विद्यार्थी होतो मी तो उमेश माया आम्ही दोघे जळगाव मधून येतो ग्रामीण भागातून मध्ये स्थिर स्थळावर आम्ही गेल्या पंचवीस एक वर्षामध्ये आमचं आमचं जा स्थान शोधण्याचा प्रयत्न केला ग्रामीण भागातल्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांची जी मूळ जमिनीशी जोडली गेलेली नाळ असते जी मेहनत करण्याची तयारी असते त्यातून खूप मोठी संधी आजही मुंबईमध्ये उपलब्ध आहे आणि मी ज्यावेळेला वेळेला मुंबईमध्ये रिक्रुटमेंट करायला जातो त्यावेळेला मला चांगली मुलं मिळत नाही त्यांना तळागळाचं ज्ञान आहे अशी लोक उपलब्ध नाहीत आणि मग अशा परिस्थितीत काय प्रश्न तयार होतो तो प्रश्न तयार होतो की या मुलांना शिकवायचं तर काय शिकवायचं कारण त्यांना बेसिक्सच नसतात पण ग्रामीण भागातून आलेल्या मुलांमध्ये ते आहेत जर तुम्ही त्यातले म्हणजे सर तुम्हाला विनंती करतो की चांगली मुलं गुरु आहेत त्यांना शिकायचं आहे जे पहिली पायरी चढायला तयार आहेत आणि त्यांना मेहनत करायची तयार आहे त्यांना सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून साम टी व्हीच्या माध्यमातून मी या ठिकाणी संधी देऊ इच्छितो की त्यांनी यावं आमच्याकडे काम करावं त्यांना मासिक शिक्षणाच्या दरम्यान आमच्याकडे काम करत असताना त्यांना मानधनही काही स्वरूपात आणि बऱ्यापैकी मानधन दिलं जाईल सहा महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करू जर असं कुठे कुठेतरी चांगली मुलं असतील तर निश्चितपणे सांगा आम्ही त्यांना नवीन टेक्नॉलॉजी शिकवायला मदत करू टी व्हीला भाषाही शिकवण्याचा प्रयत्न करू डिजिटलची भाषा शिकवू आणि त्यातून एक चांगला पत्रकार घडवण्याचा प्रयत्न करू फक्त इन्स्टिट्यूटला गेलं की पत्रकार तयार होतो असं नाही तर तुम्हाला जर कोणाला इच्छा असेल चांगली मुलं असतील तर निश्चितपणे सुचवा सगळा माध्यम समूह अशा विद्यार्थ्यांना निश्चितपणे संधी देण्याचा प्रयत्न करेल आणि इतकंच नाही तर सकाळ म्हणून साम म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो ग्रामीण भागातून तुम्ही बातम्या देत असतात पण अनेकांना बातमी आमच्यापर्यंत पोहोचवायची कशी ती कळत असते आम्ही एक छोटासा उपक्रम चालवलाय आमच्यामधून साम हेल्पलाईनवरून आणि त्या हिप्लॅनच्या माध्यमातून तुमच्यावर झालेला नाही जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवला तर तो आम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो पुढच्या काळामध्ये पत्रकार हा माध्यमातला मध्यस्थ म्हणून संपत जाईल आणि थेट पत्रकारिता सुरू आहे आणि ती थे, थेट पत्रकारिता ती काही प्रमाणात पाहायला सुरुवात झाली मी अगदी छोटंसं उदाहरण करतो सहा हिपलाईन सारखी हिप्लॅन आम्ही सुरू केली आणि त्या माध्यमातून पुण्यात पुण्याच्या जवळच कोणत्या तरी एका छोट्या भागातून रात्री आठ सव्वा आठ वाजता एक व्हिडिओ आला त्यामध्ये एका साधारण पन्नास साठ वर्षाचा गृहस्थ असेल तो त्याच्या सा साधारण वयाच्या एका माया या दोघांना खूप चार पाच मुलं रस्त्यावर धोकत होते औरंगाबाद ठिकाणी तर खूप वाईट पद्धतीने मारत होते आणि ते व्हिडिओ बघितल्या मीच बसले होतो मी बघितल्या वाईट व्हिडिओ होत्या आम्ही त्या माणसाला परत पाठवलं निरोग दिला काय भाष्य सगळं त्याला सांगितल्या मग त्या बायशी मी बोललो की याला एक छोटासा व्हिडिओ तुम्ही तुमचा स्वतःचा रेकॉर्ड त्यांनी ता ता तो व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवला आणि त्या बाईने सांगितलं की माझ्या मुलीची छेड काढली मी आणि माझे पती त्या मुलांना समजवाय त्या मुलांनी त्या मार मारहाण केली आणि त्याच्या ते व्हिडिओ होतो पोलिसांनी सकाळी फक्त त्या मुलांना समजून सोडून दिलं होतं त्या कारवाई काय होती आम्ही रात्री साडेआठ नंतर ते बातमी लावून धरले रात्री दहा वाजता स्थानिक बियावर प्रेक्षक आलो रात्री बारा वाजता त्या सर्व गावात अटक झाली अटक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी परेड झाली माध्यमांसमोर आणि संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या गावांची थिंड ही गावातून काढण्यात आली मुळात जर अन्याय होतोय तर दरवेळेला झालेला अन्याय हा पत्रकार नसल्याची वाचा पुढे हवी असं नाही जर तुम्ही थेटपणे माध्यमांपर्यंत पोहोचू शकत असाल त्याचा दरवाजा जर माध्यम उघडे करून देत असेल हे शक्य आहे आणि अशा माध्यमातून पुढच्या काळात पत्रकारिता करावी लागेल पत्रकारिता येऊन पोहोचलेली आहे पत्रकार म्हणून घेताना आम्ही संकोच व्हावा इतकीच परिस्थिती वाईट झालेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीला जर सुधारवायचं असेल तर तुमच्या माझ्यासारख्यांचंच काम आहे तुम्ही पत्रकार असाल आम्ही संपादक असेल संपादक म्हणून काय नाही आपण सर्व पत्रकार आहोत पत्रकार म्हणून ही परिस्थिती आपल्याला सुधरावी लागेल आपली विश्वसनीयता आपल्याला लागेल तरच आपलं स्वतः तर आहे नाही तर ज्या स्तंभांमध्ये केलेले जे तडे तसे तडे आपल्याही स्तंभाला आहे आणि आपला स्तंभ हा सगळ्यात गरजाही सगळ्यात लवकर कोसळणारा स्तंभ आहे त्यामुळे तो स्तंभ पोसळायला वेळ लागणार नाही तर त्यामुळे विनंती एकच की आपला स्तंभ आपण जागृत आणि भक्कम ठेवायचं असेल तर आपल्याला सर्वांना मिळून एकत्रितपणे काम करावं लागेल मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आंबेगाव पत्रकार संघालाही शुभेच्छा त्यांनी या कार्यशाळेचं आयोजन केलं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्यासाठी म्हणून खूप खूप धन्यवाद